गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, महाराष्ट्रातल्या सहकारी चळवळीतील एक थोर विचारवंत माजी खासदार म्हणजे स्वर्गीय गुलाबरावजी पाटील साहेबांच्या 103वी जयंती.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट.
अगदी सांगली नगरपालिकेचे नगराध्यक्ष ते राज्यसभेचे खासदार हा त्यांचा जो जीवन प्रवास राहिला तो सर्वसामान्य गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी केला. आज जिल्ह्यातल्या सर्व सहकार क्षेत्रातले कार्यकर्ते असतील, विविध पक्षातले सर्व कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहिली. मी देखील व्यक्तिशः त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.